इचलकरंजी येथील शहापूरमध्ये असलेल्या शहापूरच्या ऐतिहासिक शिवाजी चौकामध्ये या विराट सभेनं केलेलं जे संचलन आहे, हे संचलन इचलकरंजीकर भावानो उद्याच्या विजयाची ही विजयी पताका आहे असं मला वाटतंय. शहापूर हे इचलकरंजीचं हृदय आहे. इथं जे पेरलं जातं ते इचलकरंजीमध्ये उगवलं जातं. आणि विशेष म्हणजे या इचलकरंजीचं जे ग्रामदैवत आहे ते म्हसोबा हे ग्रामदैवत आहे. आणि जवळजवळ दहा ते पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये राजू शेट्टी प्रत्येक सभेमध्ये सांगतायत की मी शेतकऱ्यांच्या शेताची राखण करणारा म्हसोबा आहे. म्हणजे एक म्हसोबा इथल्या दुसऱ्या म्हसोबाला भेटायला आज शहापूरमध्ये आलाय असं मला वाटतंय, लक्षात घ्या. भावानो, ही लोकसभेची जी निवडणूक आहे ही खरं तर प्रश्नावरती व्हायला पाहिजे, ही स्वाभिमानीची अभ्यासू भूमिका आहे. पण ही निवडणूक प्रश्नावरती होत नाही. राजू शेट्टींना हरवण्यासाठी आणि त्यांच्या भोवती एक विषारी असा चक्रव्यूह निर्माण करून ही निवडणूक हायजॅक करायचा प्रयत्न महाविकास आघाडी आणि महायुती करते. आज या शहापूरमधल्या जनतेकडं आम्ही काही मागायला आलोय. भावानो, हे सगळे या ठिकाणी बसलेले आणि आज संचलनासाठी आलेले सगळे कष्टकरी आहेत आणि तुम्ही सुद्धा सगळे कष्टकरी आहात, म्हणजे तुमची आणि आमची जात कुळी एक आहे. आणि या शहापूरमधल्या सगळ्या कष्टकरी भावांच्याकडं आज राजू शेट्टी तुमचं एक मत मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. भावानो, हात आकडते घेऊ नका, कारण हा गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या चळवळीतला एक संघर्ष योद्धा, संघर्ष नायक, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या घामातून उभा राहिलेला नेता आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं या लोकसभेच्या डावावरती लावलेला. या ठिकाणी बजरंग लोणारी साहेब बोलले, गोरगरीब कष्टकऱ्यांच्यासाठी काम करणारे पानसरे साहेब आज आमच्यामध्ये नाहीत. शेतकऱ्यांच्यासाठी कष्टकऱ्यांच्यासाठी काम करणारे एन डी पाटील साहेब आज आमच्यात नाहीत. काळ त्यांना घेऊन गेला. आज शेतकऱ्यांच्यासाठी आणि कष्टकऱ्यांच्यासाठी काम करणारा महाराष्ट्रामध्ये एकच हमाल आहे आणि त्याचं नाव आहे भावानो राजू शेट्टी आणि राजू शेट्टी.
त्याला जपा. आम्ही गेली पंचवीस वर्ष चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे त्यांना जपलंय भावानो. या विराट कष्टकरी समुदायानं राजू शेट्टींना जपावं, कारण राजू शेट्टींच्या अगोदर साधारणतः कित्येक एक काळ आणि या नंतरच्या काळामध्ये गोरगरीब कष्टकऱ्यांचं ओझं वाहणारा दुसरा माणूस उभा राहिला किती काळ जातोय कोणास ठाऊक. एका राजू शेट्टीला संपवण्यासाठी भावानो आखलेलं महायुतीने आणि महाविकास आघाडीनं जे कटकारस्थान आहे ते हाणून पाडण्यासाठी आज शहापूरमध्ये आम्ही काही मागायला भावानो आलोय. अपेक्षा एवढीच आहे की राजकारण जरा भावानो डोळे उघडून बघा, कारण राजू शेट्टी आज निवडणुकीला उभे राहिल्यानंतर अनेक लोक असं म्हणतायत की राजू शेट्टींनी महाविकास आघाडी बरोबर जायला पाहिजे होतं. भावानो, याच मुद्द्यावरती दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राजू शेट्टी शरद पवारांच्या बरोबर गेले, राजू शेट्टी जयंत पाटलांच्या बरोबर गेले, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, त्यांचा आमरस राजू शेट्टींनी चाखला म्हणून राजू शेट्टींना तुम्ही पराभूत केलं. आज कोणत्या तोंडानं आम्ही म्हणतोय मला सांगा की राजू शेट्टींनी महाविकास आघाडी बरोबर जायला पाहिजे होतं. काही लोकांना असं वाटतंय की राजू शेट्टींनी महायुती बरोबर जायला पाहिजे होतं. भावानो, ह्या ज्या युत्या आहेत ना, ह्या युत्या म्हणजे ही एक प्रकारची रिलेशनशिप आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर या लोकांचे डिव्होर्स पेपर ठरलेले आहेत. आम्हाला कुणाबरोबरही जायचं नाही आणि आम्हाला कुणाबरोबरही नांदायचं नाही. आम्हाला शेतकरी, कष्टकरी आणि या इचलकरंजीतला जो गोरगरीब शेत मजूर आहे, यंत्रमाग धारक आहे, त्याचा प्रतिनिधी म्हणून राजू शेट्टी उद्याच्या काळामध्ये लोकसभेमध्ये जाणार आहेत, हे लक्षामध्ये घ्या. ह्या अभद्र युत्या जरा समजून घ्या. या निवडणुकीमध्ये उभा राहिलेले जे उमेदवार आहेत, राजू शेट्टींच्या विरोधामध्ये उभा राहिलेले जे उभयपक्षी दोन्ही उमेदवार आहेत, काल कुठं होते, आज कुठं आहेत मला सांगा. म्हणजे एका बाजूला धैर्यशील माने हे खोके सम्राट राजू शेट्टींच्या विरोधामध्ये उभे आहेत, तर काँग्रेसचा दांडा हातामध्ये घेऊन शिवसेनेचा झेंडा फडकवणारे सत्यजित आबा दुसऱ्या बाजूला आहेत. आणि तुमच्या निष्ठांच्या पेक्षा गेली पंचवीस पन्नास वर्ष आम्ही बाळगलेल्या निष्ठाने आमचं इमान जे आहे त्या इमानाला आणि निष्ठेला या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातला माणूस आणि मतदार निश्चितपणानं भावानो सलाम करणार आहे आणि राजू शेट्टींना लोकसभेमध्ये उद्याच्या काळामध्ये पाठवणार आहे.
या इचलकरंजी शहराचे काही प्रश्न आहेत भावानो. मुख्य इथला जो प्रश्न आहे तो इथला पाणी प्रश्न आहे. इचलकरंजीकरांच्या समोर भावानो आम्ही खोटं बोलणार नाही. खोटं बोलून तुमची मतं घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो नाही. आतापर्यंतच्या या पंचवीस तीस वर्षाच्या चळवळीच्या प्रवासामध्ये राजू शेट्टींनी जो शब्द दिला तो भावानो पाळला, हे लक्षामध्ये घ्या. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरती राजू शेट्टींना तुम्ही खलनायक केलं. अरे राजू शेट्टी हा खलनायक नाही, या महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या तमाम कष्टकऱ्यांचा तो नायक आहे भावानो, हे लक्षामध्ये घ्या. इचलकरंजीला पाणी देण्यासाठी लक्षात घ्या, आम्हा शेतकऱ्यांची भावानो झोळी कधीच तुम्हाला सांगतोय का फाटकी नाही. अरे आमच्या दारामध्ये एखादा गोरगरीब कष्टकरी जरी आला तरी त्याला सुपानं वाढण्याची आमची संस्कृती आहे. आणि तुम्हाला पाणी देत असताना इथला कोणताही स्वाभिमानीचा भूमिपुत्र भावानो आड येणार नाही. पण राजू शेट्टींना अडवण्याचं, राजू शेट्टींना घेरण्याचं एक उत्तम शस्त्र म्हणून इचलकरंजीतला पाणी प्रश्न राजू शेट्टींच्या माथ्यावरती मारला गेला. आणि त्यावेळेला राजू शेट्टींच्या विरोधामध्ये धैर्यशील माने विजयी झाले. धैर्यशील मानेंनी या इचलकरंजीमध्ये येऊन सांगावं की या पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही इचलकरंजीचा प्रश्न सोडवला का? आदरणीय कल्लाप्पाअण्णा आवाडे साहेब, अतिशय आदर आहे त्यांच्याविषयी. प्रकाशअण्णा आवाडेंच्या विषयी जालंधर पाटीलला अतिशय आदर आहे. पण दादा अण्णा तुम्ही सांगा की इचलकरंजीचा पाणी प्रश्न गेल्या पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये तुम्ही का प्रलंबित ठेवला? याचं उत्तर दादाने आणि अण्णांनी या इचलकरंजीला द्यावं. हळवणकर साहेब महायुतीचे घटक आहेत, दहा वर्ष आमदार होते. हळवणकर साहेबांनी या शहापूर चौकामध्ये यावं आणि सांगावं की इचलकरंजीचा पाणी प्रश्न आपण का कडेला नेऊ शकलो नाही. आणि मग ही सगळी दिग्गज माणसं जर इचलकरंजीचा पाणी प्रश्न जर निकालात काढू शकली नाहीत तर मग पाणी प्रश्नाचं किटाळ राजू शेट्टींच्या अंगावरती तुम्ही का टाकलं याचं उत्तर या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं या उभयपक्षी महायुती आणि महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी द्यावं. पण आज या शहापुरातल्या शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं या ठिकाणी इचलकरंजीकरांना स्वाभिमानीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून शब्द देतो की येत्या पाच वर्षामध्ये येत्या पाच वर्षामध्ये राजू शेट्टींनी जर इचलकरंजीला पाणी नाही दिलं तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला राजू शेट्टी उभा राहणार नाहीत, हा शब्द इचलकरंजीकरांना या ठिकाणी भावानो मी देतो.
इचलकरंजीला पाणी देण्यासाठी हा भूमिपुत्रच भावानो इथं उभा आहे, लक्षात घ्या. तुमच्या आमच्यामध्ये संघर्ष लावून ही माणसं गंमत बघायचा प्रयत्न करणार आहेत. उद्याच्या काळामध्ये राजू शेट्टी निवडून आल्यानंतर सुद्धा पाणी प्रश्नावरती हे राजू शेट्टींना घेरणार आहेत भावानो. पण आज तुम्हाला सांगतोय का, या कोल्हापूरचा हायवे नऊ तास रोखण्याचं सामर्थ्य जर या महाराष्ट्रामध्ये कुणाकडे असेल तर ते राजू शेट्टी आणि राजू शेट्टीकडे आहे. तुम्ही सगळे इचलकरंजी वासीय, तुम्ही सगळे शहापूर वासीय, राजू शेट्टींच्या हाकेला फक्त ओ द्या. इचलकरंजीचा पाणी प्रश्न आंदोलनातून कासेना निकालामध्ये भावानो काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा या शिवाजी चौकामध्ये शहापूर वासियांना नव्हे तर तमाम इचलकरंजीकरांना हा भावानो आम्ही शब्द देतोय. हे मृगजळ नाही. आम्ही राजकारणाच्या घरामध्ये जन्माला आलो नाही. आमचा जो संघर्ष आहे ना तो वाडा विरुद्ध गावगाड्याचा संघर्ष आहे आणि वाड्यातले लोक तुम्हाला वचनं देतील, शब्द देतील, पण स्वाभिमानीचा भूमिपुत्र तुम्हाला वचनं आणि शब्द देऊन कदापि भावानो फसवणार नाही. इचलकरंजी हे महाराष्ट्राचं मँचेस्टर आहे. या वस्त्रोद्योगाचे सुद्धा काही प्रश्न आहेत. भावानो, तुमचा आणि आमचा धागा एकच आहे आणि तो म्हणजे कष्टकऱ्याचा धागा आहे. जग स्पर्धेचा आहे. शेजारच्या चीन, नेपाळ, बांगलादेशनं वस्त्रोद्योगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसंडी मारलेली आहे. त्यांचं कापड बाजारपेठेमध्ये येतं, या ठिकाणी अतिक्रमण करतंय. याच्यावरती सुद्धा स्वाभिमानी काही शस्त्र शोधते आहे. इचलकरंजीच्या कापडाचं ब्रँडिंग कशा पद्धतीनं करता येईल आणि या सगळ्या बाहेरून येणाऱ्या कापडाला सुद्धा कशा पद्धतीनं स्पर्धेची फाईट देता येईल याच्यावरती सुद्धा स्वाभिमानी बारकाईनं लक्ष ठेवून आहे. या इचलकरंजीमध्ये आणखी एक मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे विजेचा प्रश्न आहे. हे वीज अनुदान धोरण जे दोन हजार एकवीस पासून पूर्वलक्षी प्रभावानं कसं करता येईल याच्यासाठी राजू शेट्टी उद्याच्या काळामध्ये या संघर्षाच्या मैदानामध्ये भावानो उभे राहणार आहेत. या इचलकरंजीकरांना आणि एक या ठिकाणी मी आठवण करून देतो. मला वाटतं मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया समोर हा मुद्दा मी मांडलेला होता की जी टफ योजना आहे त्या टफ योजनेचं जवळजवळ महाराष्ट्राला जे चौदाशे पन्नास कोटी रुपयाचा जो लाभ मिळालेला होता त्यातला तीनशे पन्नास कोटी रुपयाचा लाभ हा राजू शेट्टीने या इचलकरंजीला भावानो मिळवून दिलेला आहे.
चारशे साठ कोटी रुपयाचा लाभ हा इचलकरंजीला मिळवून दिलेला आहे आणि यंत्रमाग संघटना ह्या त्याची चांगली साक्ष आहे. मला वाटते राजू शेट्टींच्या विरोधामध्ये उभ्या राहिलेल्या दोन्ही उमेदवारांना टप योजना म्हणजे काय एकदा विचारा आणि त्याचा साधारणतः त्या टप योजनेचं ध्येय काय आहे हेही विचारा. मला वाटतं या टप योजनेवरती एक वाक्य सुद्धा ते बोलू शकणार नाही. राहिलेला जो साधारणतः चौदाशे पन्नास कोटीचा लाभ होता त्यातला धैर्यशील मानेने किती आणला याचंही उत्तर या चौकामध्ये त्यांनी द्यावं. वायडिंगचे प्रश्न आहेत, सायझिंगचे प्रश्न आहेत, कांडी मशीनचे प्रश्न आहेत, साधे यंत्रमाग धारकांचे प्रश्न आहेत, प्रोसेसचे आहेत, ॲटोलूमचे आहेत. याच्या माहिती आणि अडचणी भावानो आम्ही समजून घेतोय. यंत्रमाग धारक भावानो, अगदी चोवीस यंत्रमागाच्या आतला जो छोटा यंत्रमाग धारक आहे, जशी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली तशी छोट्या यंत्रमाग व्यावसायिकांना सुद्धा कर्जमाफी मिळण्याच्या संदर्भामध्ये उद्याच्या काळात राजू शेट्टी संघर्षाच्या मैदानामध्ये असणार आहे. यंत्रमाग धारकांचे जे म्हणून प्रश्न असतील भावानो, एकमेकाच्या हातात हात घालून खांद्याला खांदा लावून लढाईच्या अस्त्रानं ही साधारणतः युद्ध उद्याच्या काळामध्ये आपल्याला जिंकावी लागतील भावानो, आणि ती जिंकण्यासाठी भावानो आपण कटिबद्ध राहूया. या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये हा पाणी प्रश्न जर कुणी चिघळला असेल तर राजकारणाचं वेड असणाऱ्या या राजकारण्यांनी तो प्रश्न चिघळला आणि प्रशासनानं त्याच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष केलं. इथंच दानोळीच्या प्रकरणावरून राजू शेट्टींना घेरलं गेलं. शेतकऱ्यांची समजूत काढण्यासाठी गेलेल्या राजू शेट्टींच्या अंगावरती हा प्रश्न टाकून तुम्ही दोन हजार एकोणीसची जरी लोकसभा जिंकलेली असली तरी दोन हजार चोवीसची लोकसभा या लोकांना खरं सत्य सांगून स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनाच जिंकणार आहे. आणि त्या विजयानंतरची पहिली विजयी सभा याच शिवाजी चौकामध्ये शहापूरवासियांच्या साक्षीनं आम्ही भावानो घेणार आहोत. आणि त्या विजयासाठी शहापूरवासियांनी आणि सगळ्या इचलकरंजीवासियांनी राजू शेट्टींना आशीर्वाद द्यावा एवढीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.